नाही लवकर त्या डीची बारा वाजता रात्री माती केली आहे अशी परिस्थिती असताना तिथं प्रशासन येत नाही वेळेवर आणि एक ग्रामपंचायत एक काम करते। त्या पिरियडला एक आय पी एस अधिकारी आहे त्यांचा सन्मान आमच्या युवा म्हणजे मुलांना एक त्यांचं भाग ही आदर्श घेण्यासारखा सत्कार करायचा योग आम्हाला यायला पाहिजे होता आमच्या ग्रामपंचायतीत मॅडम पण मॅडमनं पाक आमचं म्हणजे नको त्या ठिकाणी हात घातला म्हणजे आय पी एस अधिकारी आहेत त्या नवीन आहेत मग नवीन जरी असल्या तरी महसूलच्या ह्याला प्रोटेक्शन द्यायला त्यांनी स्वतः येत येईपर्यंत कुरवडी <laughs> पोलीस स्टेशन त्यांच्या अंडरखाली येत होतं कुरवाडी पोलीस स्टेशनची फोन न पाच मिनिटात एक ना एक पोलीस लेडीज तेच सगळ्या इथं येऊ शकला असता त्यांना स्वतःला इथं यायची वेळ कुठल्या पुढाऱ्यानं आणली कुठल्या कार्यकर्त्यांना आणली कुठल्या नेत्यांना आणली त्या माणसाचं नाव डिक्लेअर झालं पाहिजे एवढ्या सगळ्या माणसांमध्ये आणि तुमचा आदेश आहे का नाही आम्हाला मुरुम टाकायला नको राहिला आमचा मुरुम आम्ही चिखलात न जाऊ आम्ही त्याचा मार्ग काढू ते मी मुख्यमंत्र्यांपैकी गाव घेऊन जाऊन बसू ती गोष्ट वेगळी आहे मुरुमाचा आता बाजूला विषय आहे मुरुम हा आम्हाला नको आहे आम्हाला आता कायदेशीर प्रोसिजर फक्त येत पाहिजे की रीतसर काम चालू होत जर तुमच्या भाषेत बोलायचं झालं तर आम्ही थोडा अनलिगल असेल तर शंभर टक्के आमच्यावरची कारवाई होऊ द्या आम्ही ती गोष्ट मान्य करायला तयार आहोत पण तुम्हाला तुमचा आदेश आल्याशिवाय मॅडम प्रोटेक्शन तुम्हाला द्यायला आले मग तहसीलदार रावसाहेबांना तलाठी आहे कोण होता ती तालाठी मागा ये या पुढा पुढे आता बाद झालं तुझं चल चल ये पुढं तुला रावसाहेबाचा आदेश आहे का